हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झाला का स्वयंपाक हे आपल्या भावा बहिणींचा? तर भावा बहिणींनो, काल इडेव नाही आपला आला. आपण दक्षता सगळे घ्यायला लागते. आपण जर नाही दक्षता घेतली तर आपलं इडेव सुद्धा येत नाहीत भावा बहिणींनो. इडव आपल्याला काय व्हायला लागलं, हे झालं, इडेवर आपण दुर्लक्ष केलं की वेळेच्या वेळेला इडेव येत नाही, काहीच नाही. भावा बहिणींनो सांगा आता काय करायचं, कुठलं कुठलं बघायचं आपण. आपल्याला तर सारखा वैतागच आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर म्हणलं चला आपला आता एक इडीव काढावा भावा बहिणींनो. आता हा का कसं झालंय, माझे मला झालंय जड, तर ह्या बिचाराचं दुखणं वाढून बसलंय. आता त्याला हालाय बी यायना आणि खिलाय बी यायना. त्या दिवशी म्हणलं नको जाऊ कामाला, तर गेला. मग मुद्दाम गेल्यागत गेला बघा कामाला. म्या म्हणलं जखम झाली तर नको जाऊ कामाला बाबा, आम्हाला त्रास नका करू तुम्ही डोक्याला, आम्हाला तरी जगू द्या कसं तरी आपलं सुख समाधान. तर गेला बरं का भावा बहिणीनं कामाला. आता ती चालून चालून ती सिमेंट आणि ती खडी ही उचलून ही करून ते झालं, गच झाला बघा पाय असा. मग आता ह्याची सेवा मलाच करायला लागायला लागली आता सारखी. द्या पाणी, द्या जेवण, आयतं उठता येईना आणि बसा येईना, करा ही करा ती. आता सगळं का ते आमच्याकडंच आलंय. आता कसं आहे बाबा बहिणींनो, आपण सगळं करणार, नाही म्हणायचं नाही. ते जे जसं जसं नाचवतोय तसं नाचायचं आपण. का तर आता आदो आकाम झालाय म्हणून नीट करायचा पडलंय आता मला, ती कवा नीट होईल ती. तर भावा बहिणीनं मला काय म्हणायचं आहे की ह्याने ओळख धराय पाहिजे की बाबा आपल्याला सारखं असं होतंय. आणि आपल्याला एका वेळेस बहिणीनं नीट केला, न्याला, तिला माया दया आली, तिनं घालावलं आपलं तिच्या परपंचातलं पैसे ही नीट केला. आता बाबा बहिणीनं मी एका चुकीत गावली व कोणच्या ते त्याला कामाला जायासाठी आपण लोकांचं रेन पाणी काढून त्याला म्हणलं एवढे टाके भरून आण. ह्या चुकीत बघा मी गावली, लय मोठी गावली चुकीत, म्हणून मला ही दक्षिणा भेटली. आता त्याला हा धरून उठवायचा, ही करायचं ती करायचं. आणि मग भावा बहिणीनं मी एवढा त्रास घेतलेला, तो जर नीट झाला ना तर त्याने चांगली अक्कल एकात घ्यावावी की नको बाबा आपल्याला बरंच वेळेस असं झालेलं आहे, तर आपण सावध वागावं आणि सुधरून राहावं. का भावा बहिणीनं माझं काय चुकतंय? आणि अनेक आपण एवढं जरी त्याच्यासाठी केलं आणि आपला जीव जरी ही कापून ओवळून टाकला तरी ते माणूस नीट झाल्यावर काय म्हणतं की तू काय केलं आणि तू कोणचं केलं. काय असं आहे अनेक उलटं काम भावा बहिणींनी. मग ही आपल्याला अशी दक्षिणा आहे बघा, प्रत्येक वेळेस आहे बरं का आपल्याला दक्षिणा. मग आपण होता एवढं जीव तोडून सांगा, कसं बी सांगा, काय बी करा, तर मी काय म्हणते की माणसाची सुधारणा झाली पाहिजे भावा बहिणींनो, की ह्यातून बी प्रयत्न करावा आपण की नको बाबा सांगत्यात माणसं तर ऐकावं, हे करावं कशाला, आणि कुठले आई बी काय वाईट सांगत नाही. मग आता आपण काय म्हणतोय, ही झाली की मी लावलं होतं टाकी भरून आणा, ही झाली की चुकी. मग आपलं टाकी ही नाही जर भरून आणले तर भावा बहिणींना अन्न पाणी कसं करून खायचं, कामाला कसं जायचं. आता तो काय मला म्हणतोय की तुझ्यामुळं माझ्या कामाचं खाडं झालं, आता हे अमकं झालं तमकं झालं. तर बरं म्हणलं बाबा मी गावली, मी झाले गुन्हेगार तुझी, असू दे. आता तू टाकी भरून जर नसतं आणायला लावलं तर मी तुला डबं कशावर करून दिलं असतं. भावा बहिणीनं घडीतच पाऊस येतो या बदा बदा ते बी लय बी यायना, एवढूला येतोय तेही. मग आता मस्त आपल्याला चुली बी करायची माहिती आहे, सगळंच आहे, आपण चुली बी करू शकतोय भावा बहिणीनं. आपल्याला काय पहिल्यापासून गॅसच आहेत का? आणि उलटी भावा बहिणीनं मी गॅसला भ्यायची, मला म्हणायचे आणू का गॅस, आणू का गॅस, तर चुलीव तुला सारखं फुकून फुकून तुझं डोकं दुखतं, हे होतं, तर गॅस आणतो. पण मी म्हणायचे नको बाबा, मला लई भ्या वाटतं गॅसचं. म्हणजे असं हे माणसांचं काय बी ऐकायचे ना, मग त्याच्यामुळं भीती वाटायची. मग मी म्हणायचे नको बाबा गॅस, माझे मी चुलीव कवा का व्हायना मी चुलीवच करणार. तर भावा बहिणींनो खरंच चुलीवला अन्न पाणी लई चांगलं लागतं अहो, मस्त पाकी भाकरीला पापड येतो आणि एक भाकरी तव्यात टाकली की माणूस इंगाळ वडून एक भाकरी चुलीला लावतं आणि स्वयंपाक बी लवकर होतो अहो.
आणि गॅसवर काय उशीर लागतो, आपला गॅस बी मोठी शेगडी नाही, लय दमाने चलते. आणि ते चुलीव कसं पटा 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 लय मस्त मस्त. मला चुलीव लय करू वाटतं, आवडतं चुलीव करायला, पण आपल्याला चुलीला जागाच नाही हो भावा बहिणीनं चांगली. एखादं छपार असतं, हे असतं, म्हणजे मग पाऊस येऊ काय बी हो, मग तिथं चूल मांडून मस्त पाकी माणूस स्वयंपाक हे करतं. आणि खरंच भावा बहिणींनो, स्वयंपाकघर वेगळंच असावं की त्या स्वयंपाक बी तिथंच करायचं, राहायचं तिथंच, सगळं तिथंच म्हणल्यावर ते लईच कसतरी होतं, म्हणजे एकातच कोंब कालवा सगळा. तर काय करावं, लई डोकं चालतंय आपलं. छपार बिपार बघावं, बांधावं आणि त्या छपरात न्यावा तिकडं गॅस बीस. गॅस नाही न्यायला तरी आपले चूल बिल करून काय माणूस नडून पडत नाही, कशा बी करतं, काय बी होतं पटक्यानं. तर भावा बहिणींनो, काय आता कधीशी नीट होतोय कधीशी नाही बिचारा चालतोय लंगडत लंगडत. आणि कामधंदा सांगितला की लय कसतरी होतंय त्याला, लय दुखतंय मांदाळ. सहसा मी तर नाही सांगत काम, कशाला अनेक हिवायाचं ज्यादा त्रास त्याला, म्हणून आपण आपलंच करायचं होईल तसं आपल्याला. काल मी दुर्लक्ष केलं, जरा गेलती कामाने मी, तर आपलं काय ते काम बी झालं नाही भावा बहिणींनो. म्हणलं होईल काम, पण नाही झालं. मग आले परत आपले वना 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 करत. तर काय करायचं मग? ज्या कामाला गेलती ती म्हणली की तुम्ही बोलूच नका, काहीच बोलू नका आणि काम होणार बी नाही. होणार बी नाही म्हणल्याच्या नंतर आपली बसली तिथं उशीर, लय ऊन चालतं. म्हणलं जावं आपलं दमादमाने ऊन उतारल्या. मग भावा बहिणीनं आले आपले दमादमाने. तर आपला इडीव सुद्धा नाही एखादा सुद्धा, सगळंच बघायला लागतंय आपल्याला. आपण जर नाही बघितलं तर आपलं सगळंच बंद पडतंय. म्हणून ध्यान देऊन, बारीक लक्ष देऊन सगळं बघायला लागतं, कुठं काय चाललंय, कुठं काय झालंय का नाही नीट व्यवस्थित काम ही. पण नाही होत भावा बहिणीनं, नाही जर म्या लक्ष दिलं तर ती होतच नाही काम, वेगळंच चालतंय काय बी. ध्यान देऊन भावा बहिणीनं पोटा पाण्याचं, कामाचं, धंद्याचं बघावं ही.
कमाईचं बघावं व गमाई नाही करावी माणसाने. तर आपण तर कुठवर सांगावं. तर भावा बहिणींनो, आता बघा दुकानकऱ्यांना गोळ्या खायच्यात गोळ्या. तर आता दुकानकऱ्यांना काहीतरी करून द्यावं लागेल मला. स्वयंपाक पाणी तुमचा झाला का स्वयंपाक? आता मला करावा लागेल बघा आता स्वयंपाक. ते जरा पाऊस येत होता व, आणि मग पाऊस गेले चालू झाल्याच्या नंतर लाईट गेली. मग लाईट अंधार पडला ते काय दिसाना. मग म्हणलं जरा थांबावंच आपण स्वयंपाक करायचं. तर मग हा का आता लाईट आले भावा बहिणींनो. मग आता आपलं लागते स्वयंपाकाला, करते काहीतरी. तर मी काय करणार आहे भावा बहिणींनो, बाजरीच्या भाकरी आणि मटकीच्या डाळीची आमटी करायची आणि चुरायचं आणि वरपायचं फरा फरा म्हणते त्यांना लागलंय त्यांना. आणि मग गोळ्या खावा आणि झोपा आणि वेळेच्या वेळेला गोळ्या खावा. मलम बिलम काय लावाय दिला नाही आणि लवकर बरं व्हा, म्हणजे आमची बी सुटका होईल. आम्ही बी कुठंतरी कामाधंद्याचं बघू आणि तुम्ही बी जाचाल कामाला, असं का सांगितलं त्यांना भावा बहिणींनी. तर तुम्ही काय काय भाज्या केल्या, काय काय जेवण बनवलं भावा बहिणींनो, आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हा का आता मी स्वयंपाकाला लागते आणि भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.